नाही आई साहेब. हा या मुंगण्या बजा झाला बादास नाही म्हणतं वल्ला मुंगण्या बजा का कराय ना तुम्ही बी. हा बटास एकदम मशीन बिगडेले. हा ओ देवा माय बजा बजाच भो तुम्ही काय काय कर रास. मग मुंगण्या बजा किला सवाद देतीस या दिन ना सवाद देतीस त्या. हा वल्ला मुंगण्या बजा खाया तरी शेत का तरी पुन्हा मारा आहे कोणता सवाद माहिती नाही तुले ते. हा सवाद नाही काहीच नाही आपण करो त्याला बिहार पटा दे रास. मग तू काय ते दकीच म्हणा आपल्या भज्या मुंगण्या करा बिन. हा तुम्ही मला बोलीत राहायत म्हणा तुला काही नाही समजत नाही तुला काही अशी तुला काही नाही तशी. मग करा दादा म्हणी मला काय करणं नाही घाल दवाखाना मा पैसा रजी पजीना कर जा जास्त दंजरात नका कर जात बहीण. आवाज दगते खरी तू अशा भज्या करसो ना तुला तो ना काय नाही आठवण करायचे म्हणतो. हा तुला अण्णा बघ तू पलेटा सर पलेटा पलेटा सर पलेटा मांगस. मग दकी ते दक्षी ते खरी तू आज. हा मग दादा सुद्धा आवडते त्या भज्या. मग आम्हा तो दाखला होता ना आगे पांगे ना वावरे सांगता वयस मग नाही शेंगा तोडीला ये चालू चालू भज्या करायला येतो. हा इथला तर आवडतीस त्याला भज्या. मग पण लगीन महिना ना तुम्ही बडा यात पटाका द्याले. हा खावाना नाही पेवाना नाही त्याला तू हॉटेल मारली की खावाले. मग त्याला घर ना काय आवडी. मग हा नाही जी माय आई साहेब तरी काही नाही मुंगण्या भज्या भेटतीस का बरं रेडीमेड भज्या भेटतीस तरी. हा चला ना काम नाही तयार करा ना काम नाही दहा रुपयाना मस्त भज्या भेटतीस. हा प्लेट भर अशाच होती ना मग त्या कोडीला दियार होते. हा मग घरण्या ते करणार होतीस. माय वा का आका ते मूंग सोलायचं अन्यात बिन. मग दका ते हा मुंगण्या भज्याची तयारी बी राहिनी माशी माय व. हा आका माल दिजाजी माय वानगी जराशी तुमले ते माहिती तुम्ही कोणती बी वस्तू बनाय म्हणजे म्हणे ढोकत रास तुम्ही वस्तू बनाय वर कारण की तुम्हाला अशी जायला नाही आका फेर एकम एक वस्तू भारी बनाते तुम्ही अशी आठनच नाही आकाने बना माय अमुक अमुक डमुक डमुक आणि फालटा निंगे अशी आठनच नाही बरे आका. हा तुम्ही इथलं काय कारागिरी शेतीच जाईन. हा बस नाही बस नको इथली तुम्हाला अर्धा माझ्या आलो चढव बरं. हा पडी बिडी जासू मी. हा मग बस नाही बस. हा सुधीची का कराने बोमनी पडत तुम्ही माली सारख्या तुम्ही सया बहिणी माया बहिणी एक ते मला तुम्हाला आतीवरी वस्तू खावाड नाही काय आखो चालते होणार पस मॅडम ताईस गत आका माल दी जाता आका मला अमुक दी जाता आका माल डमुक दी जाता कान जाण बाई. हा तुमले पटू जाणे दल्ले पल्ले बाई बरं. हा इथल्या भारी भारी वस्तू का बना तुम्ही नाही तर नाही गोडीसे काय येस नाही का. आवा मोबाईल बडा बोंब मारी उठस मोबाईल तुम्ही निसा बोला. हा मुंगण्या भज्या काढण्या शेत तिथं आम्हाला मग मुंगण्या भज्या पट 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 अशा व्हिडिओ होती ते बस. मग तुमले कोणले विचाराने सुद्धा गरज नाही सासूला सुद्धा विचाराने गरज नाही. मग काय आहे अजून. हा मोबाईल आपली सासू विषय माय विषय. हा विचारात इसले चालू असे दकाटेस.
दकाजी बिन बबिता ताई अशा चावे ते सामने आई साहेब मी त्या मग अशी कोणी बस का बरं? हा तुम्ही ना सांगा ते माणसं कुठे हा उतराच का बरं बबिता ताई? वस्तू का आता इसले पटण्यात नाही पटण्यात आणि मी काय सांगे राहीनू म्हणतं आपला अण्णाने आता जेमतेम तब्येत बरी व्हायले पोट खराब आणि आको वय जाय म्हणतात तर तो गॅस तुम्ही येईल ना दुसरं काही सांगो नाही. आगो मुंगण्या बजा कितल्या रात्रीच मग आगो तुम्हाला धरतीच पोट ना मग आकाले ना ते सांगा नाही ते राग अजून आणि आई साहेबले म्हणे तू काय नाही अशी शेता का दा मान खिसामा ठेवानी पेटीमा ठेवानी म्हणे. मग रांदा काढा काय नाही म्हणे तुला येस म्हणे. आता मी काही मला काही नाही होणार का बरं? अशा बडायना पोया टाकसे बस मी हा भाकरी ते भाकरी तर कोण दखत राहायचे म्हणा भाकरीसले. आता दख आता दख आई साहेब तुम्ही काय चावी राहिण्यात म्हणजे ते सांगा ना दखस दखी राहणू ना मम्मी. आवा अशी ना रांधा ना दाकाची पोर बी रांधीलच म्हणतं पण निवाय ना चांगलं जबून तोंड पलटी पालटी रांधा ना मग ते तर येवायला पाहिजे माणूसले कधी बी. मग आई भाकरीन पोयान खिचडीन भाजी ते कोणले बी लागत त्याला काय महत्व नाही शेबी. आका तुम्हाला काय बी हो बी मी थोडा टाइम मा तुम्ही तिथला मा भजे बिजा काढा. हा येच बरे मी लेवाले मला त्यांना लेवा जाणं शियाव देव म्हणतं गाऱ्या गोऱ्या कराय ना लव म्हणतं तीन चार आदला दैना दई मग गारा वे जास मोठे बी जाय ते मग मी बी काय दाय डंकी थोडीशी मग गारा मा फसनू फासनू तुम्हाला अंडवते काहीच काम ना नाही तुम्हाला अंडवले निसा बाता करू द्या तेवढा दैना दयानं नाही बाजारला यानं नाही मग काहीच रास नाही मला ते करणं पडी बहीण. मग काय करा ना अक्का समजता करणं पडस. काय हो माय कशा लाग राहणार भज्या चांगल्या लाग राहणार का? हा तुम्ही भाऊजी नाव ठिरायची ती आई साहेब म्हणे तुम्ही ना अण्णाला आजारी पट्टाक्षात म्हणे.
आवाय तुना भज्यासनी दूर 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 लगून तारीफ करतस. मग आको मी काय शे जांजू मांजू. मग तू आडे भज्या काढाय ते पण बस स्टँडवर लोक सांगेत म्हणे बाई म्हणे अण्णा आज तुम्ही मजा आहे म्हणे भज्या खावानी मुंगण्या.
माय व दखा ते खरं खरं सांगा बरं. हा मग कुठं कुठं नका सांगा नाही ते.
बस स्टँड लगून वाज बीस नाही राहता पण बरं लाग राहण्यात आता बरंच म्हणो आणि उगच राहो. लाडक्या बहिणी शेती सुमे ना ते मग जे रानशात ते खाणं पडी आमले. तुमना हातले पा माटीने पायले माटीने तुमना बँकमा डायरेक्ट पगारवाला अंगत पंधराशे रुपयाचं पडी राहणार. मग तुम्ही लाडक्या बहिणी शेतीस मग तुमले काय बोलायला चालाव नाही सांगायला चालाव नाही चालल्या तुम्ही तुम्हाला पद्धत जशा रानशा तशा खाईलच होत आम्ही.
नाही हो माय नाही तशी नाही ते विषय म्हणा. मग अण्णा राजी लागा ते नाही ते तुम्ही हा शंभर रुपया मागू दोन दिन नाव ते डंगाई मगाई ढंगण मगाई कर तर त्या शंभर रुपया भेटत आत्मा. आता तशी करायची गरज नाही खस करी जावा ना शंभर रुपया काढीला या ना जे पटना ते लिहिल्या ना.
गणाची माया साहेब तुम्ही मी बट जाना मग ल्याना मुंगण्या भज्या खायतील तुम्ही अंडा राखो कदा घ्यात बिन त्याचे बी उजी डेंगा लावण्या पट्टीस बिन. हा इनो नाही काही नाही लव लव लागो ना जेवणा टाइम तर वही राही ना माणूस तरमाय तरमाय वही जात खरंच.
लय वय लय माल बी लय मुंगण्या भज्या खाऊ खाऊ जीव करांदा काहीच ना तू काय खावाडे नाही. हा राम राम मंडळी, व्हिडिओले लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब करा बरं का, तरच ना नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील मग. तोपर्यंत टाटा.